नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. शिवसेना शिंदे गटात अस्वस्थता, uddhav thackeray गटाकडून फडणवीसांचे कौतुक, महाराष्ट्रात मोठ्या उलथापालथीचे संकेत. पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात नवे समीकरण उदयास येत असल्याने राज्यात मोठे बदल होण्याची चिन्हे आहेत. शिवसेनेचे मुख्यपत्र असलेल्या सामनामध्ये संजय राऊत यांच्याकडून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कौतुक आणि राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भाजप अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची झालेली भेट अत्यंत महत्त्वाचं मानलं जात आहे. तत्पूर्वी नुकताच एका झालेल्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि sharad pawar यांचे एकत्र येणेही खूप काही सांगणारे आहे. महाराष्ट्र विधानसभेत भाजपप्रणित महायुतीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर विरोधकांचे मनोबल खचले. मुख्यमंत्री झालेल्या भाजपाचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधील शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी ajit pawar या दोन्ही मित्रपक्षांना नियंत्रणात ठेवले आहे. मात्र शिवसेना शिंदेचे नेते आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याशी सामंजस्याचा अभाव अनेकदा समोर आला आहे. तो दोन्ही बाजूंनी फेटाळण्यात आला तरी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर शिंदे यांना समाधान वाटत नाही. अशा परिस्थितीत sharad pawar आणि शिवसेना uddhav thackeray यांच्यासोबत निर्माण होणारे नवी समीकरणे शिंदे यांच्यासाठी आणखी चिंतेची भर घालू शकतात. महाराष्ट्रातील महापालिकेमध्ये महायुतीला मोठा विजय मिळवून देण्यासाठी फडणवीस मंत्र्याच्या स्वीय सहाय्यकाच्या नियुक्तीसह कठोर पावले उचलत आहेत. फडणवीस यांनी शिंदे गटातील अनेक मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यकांची वादग्रस्त नावे रोखून धरली आहेत. सामनामध्ये या कामाचं कौतुक करण्यात आलं आहे. यावरून संजय राऊत यांनी सामनामध्ये eknath shinde यांच्यावरही निशाणा साधला आहे. शिवसेना गट uddhav thackeray भाजपासोबत एकत्र येण्याचा प्रयत्न करत असून त्यासाठी शिंदे गटाला चेतावणी देण्याचे काम करत असल्याचं सूत्राचं म्हणणं आहे. सध्या भाजपाकडून शिंदे यांना संदेश देण्याचा प्रयत्न केला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रवादीचे नेते sharad pawar यांच्याशी केलेली अत्यंत प्रामाणिक वर्तन आणि त्यानंतर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भाजपाध्यक्ष बावनकुळे यांची झालेली भेट यातील राजकीय महत्त्व, त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीत Congress ला दणका देत महाविकास आघाडीला कमकुवत करण्याचा भाजपाचा प्रयत्न आहे. राज्याच्या राजकारणात sharad pawar कमकुवत होत चालले आहेत. अशा परिस्थितीत त्यांना नवे निर्णय घ्यावे लागू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.